सुरू.
नमस्कार मित्रांनो, मी DTC Shirsat Santosh, ITC Bondre madam आणि प्रोफेसर माणिकजी जाधव सर यांच्या टीममधनं काम करतो. आज मी संभाजीनगर येथे कुंभेफळ येथे आहे आणि आज जो Result आपण बघणार आहोत एकदम जबरदस्त Result आहे. तर हा जो भैया आहे, ह्या भैयाला काही आपण दिवसापूर्वी काही प्रोडक्ट दिले होते आणि त्याचा जो Result आहे आज आपण त्यांचे जे आई आहे त्यांच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. ताई, प्लीज तुमचा परिचय द्या आणि भैयाला अगोदर काय प्रॉब्लेम होता तो सांगा आणि आता काय बदल झाला ते सांगा.
आता त्याला इतका बदल झाला की पहिला हात उचलीत नव्हतं, पाय उचलीत नव्हतं, जेवण व्यवस्थित नव्हतं, काही नाही, झोपूनच राहायचा. हातापायाची बिलकुल हालचाल नव्हती. आता हातपाय हलवतो, उठण्याचे प्रयत्न करतो आणि आता बऱ्याचपैकी Result आला.
अच्छा. थोडंफार चालतो का समज?
हा, चालतो बी, पण असं एवढं की मोकळं उभं राहता येत नाही, पण धरून हे केल्यानं पाऊल पण टाकतो.
म्हणजे आता कमीत कमी तुम्हाला असं वाटतं बा 50% Result तुम्हाला आलेला आहे, बरोबर?
50% Result आलेला आहे.
म्हणजे पहिले बिलकुल हातपाय वगैरे पण तो हलवत नव्हता.
हा, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
अच्छा, बरं. बघा मित्रांनो, जबरदस्त असा Result आहे. आज ही आपल्या प्रोडक्टची ताकद आहे. तर बिंदास तुम्ही सुद्धा प्रोडक्टवरती विश्वास ठेवून जे आहे तो बिंदास वापरू शकता. तर ताईने जो अनुभव सांगितलेला आहे ते स्वतः त्यांनी सांगताय, त्या स्वतः त्या खूप आनंदी आहे, कारण त्यांच्या मुलाचा जो आज Result आहे. डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं?
डॉक्टरने आम्हाला गॅरंटी नाही सांगितली होती.